ठाणे शहरात आपण पाहू शकतो की संगम डोंगरे, समाजसेवक संगम डोंगरे यांनी गुणवंत सदावर्ते यांच्या गळ्यात त्यांच्या नावाची पाटी घालून एक विशेष असं आंदोलन या ठिकाणी उपस्थित केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
ठाण्यातील नौपाडा येथून आपल्यासमोर या ठिकाणी पाहू शकतो की एका गाढवाला जे आहे त्या ठिकाणी गाढवाच्या गळ्यात गुणरत्न सदावर्ते यांची पाटी या ठिकाणी समाजसेवक संगम डोंगरे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जी आहे ती लावलेली आहे.
आपण पाहू शकतो की मॅक्स नावाचा गाढव पाळणारा मॅक्सचा भाऊ भाऊ गुणरत्न अशा
आपल्याला माहिती आहे की मराठी सक्तीचा विषय जो आहे महाराष्ट्रात संपूर्ण आपल्याला या गुणरत्न सदावर्ते असतील, तसेच अनेक लोकांनी आपापली भूमिका मांडली.
नावाचा बॅनर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
मात्र काही लोकांचं असं म्हणणं आहे की गुणरत्न सदावर्ते यांची मराठी भाषेच्या विरोधातली भूमिका आहे, असं बऱ्याचशा समाजसेवकांनी आपलं ट्विट केलं, माध्यमांसमोर बाईट दिली.
एक आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी गुणवंत सदावर्ते यांच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि या ठिकाणी पाहू शकतो की समाजसेवक संगम डोंगरे यांच्या माध्यमातून गुणरत्न सदावर्ते यांचा नावाचं जे आहे ते नावाची पाटी, नावाचं पोस्टर या गाढवाच्या गळ्यात या ठिकाणी घातलेली आहे व नौपाडा पोलीस स्टेशनला या गाढवाला घेऊन या ठिकाणी
आपण पाहू शकतो.
समाजसेवक संगम डोंगरे यांच्याशी आपण
माझ्या पैसा खाल्ले वड्याची, माझ्या बायकोचा पैसा खाल्ला.
संगम डोंगरे यांच्याशी आता आपण NH 04 मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधणार आहोत.
नाही पण मला वरच परत आणला.
ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनच्या बाहेरून आपण सर्व काही दृश्य पाहतोय.
गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात अनोखा असं आंदोलन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर गाढवाच्या
संगम डोंगरे यांच्याशी आपण आता NH 04 मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधणार आहोत.
गळ्यात या ठिकाणी जे आहे सदावर्ते यांची पाटी घालून या ठिकाणी निषेध जो आहे तो व्यक्त केला जातो. आपण संपूर्ण दृश्य जे आहे ते चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण थेट समाजसेवक संगम डोंगरे यांच्यासोबत जे आहे ते संवाद साधणार आहोत.
काय सांगाल, गाढवाच्या गळ्यात ही पाटी घातलेली काय कारण आहे?
गुणवंत सर्व साहेब जे आहेत त्यांनी मुळामध्ये गाढव पाळलेलं आहे आणि त्या गाढवाचं नाव आहे, गाढवाचं नाव मॅक्स आहे. आणि हे जे सदावर्ते जे आहेत ते समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि वारंवार ते आपले जे महाराष्ट्र नेते जे शरद पवार साहेब यांच्याबद्दल पण ते एकेरी उल्लेख करतात. तसेच उद्धव साहेब जे आहेत त्यांच्यामध्ये एकेरी उल्लेख करतात, राजसाहेब यांच्या एकेरी उल्लेख करतात आणि मराठी मोर्चाला हे लोक विरोध करतायत ऑलरेडी आणि वारंवार ते स्टेटमेंट देत आहे. त्या अनुषंगाने ह्या सदावर्ते साहेब जे आहेत ते समाजावर तेढ निर्माण करतायत आणि उद्या समजा एखादी विपरीत घटना घडली तर याला जबाबदार कोण आहे?
पण अशा पद्धतीने प्राण्याच्या गळ्यात हे असं एखादं पोस्टर किंवा पाटी लावणं कितपत योग्य, काय म्हणणं तुमचं?
आता हे सदावर्ते जे आहेत ते घरात गाढव, आपल्या स्वतःच्या घरात गाढव पाळू शकतात. विषय म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी फ्लॅट मध्ये असताना ते गाढव पाळतायत. आता ते या गाढवाचं दूध पितात काय पितात आम्हाला माहिती नाही, पण ते गाढव पाळतात ना. आणि ज्या हिशोबाने यांचं एकेरी भाषण चालतंय. आता माननीय जे पंतप्रधान मोदी साहेब जे आहेत ते काय म्हणतायत की आम्ही जे शरद पवारांचं बघून राजकारण शिकलोय त्याच्यामध्ये एकेरी बोलतात. आता शरद पवार साहेबांचे लाखो फॉलोअर्स आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, उद्धव साहेबांचे लाखो कार्यकर्ते आहेत, राज साहेबांचे लाखो लाखो कार्यकर्ते आहेत. आणि हे आमच्या मराठी मातेला, मराठी भाषेला हे लोक हे डिवचण्याचा प्रयत्न करतायत, डिवचण्याचा प्रयत्न करतायत. आणि मराठी आमची अस्मिता आहे, आमची माय माऊली आहे. आणि हे सदावर्ते वारंवार आमच्या माय माऊलीबद्दल वक्तव्य करत असेल, हा संगम डोंगरे खपवून घेणार नाही. म्हणून आज आम्ही कारण की ती यांना सदावर्ते साहेबांना हे गाढव त्यांनी घरामध्ये पाळलंय, ते सर्व माणसं ऐकत नाहीये, ते गाढवाचंच ऐकतात, म्हणून आम्ही आज गाढव आणलाय.
काय सदावर्ते सरांना सांगाल, कारण त्यांचा एक कायद्याचा अभ्यास देखील भरपूर आहे, हुशार व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे.
हे बघा, मी नाही नाही मी तुम्हाला नाही नाही आम्ही तुम्हाला काही व्हिडिओ दाखवायला आणले नाही का, काही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवायला आणले.
काय सांगाल?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
ब्राईटनेस वाढवा.
परत लाव.
संगम डोंगरे आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेले आहेत.
हे बघा,
स्वतंत्रपणे पाठवलेले आहे, स्वतंत्रपणे पाठवलेले आहे, तुम्ही वाचून घ्या. आणि आता ऐका, तुम्ही मान्य करणार नाही, तुम्ही मान्य करणार ठरत नाही. हिंदी ही तुमचा अज्ञान आहे, मी काय करू शकतो?
हा एक झाला. आता अजून हे बघा, हा, हे बघा.
मुंबईला बॉम्बे बॉम्बे असं देखील त्यांनी उल्लेख केला.
अशा प्रकार प्रश्न नाही.
बॉम्बे उल्लेख केलाय, मुंबईचं काय सांगायला पाहिजे?
अहो, संयुक्त महाराष्ट्र 105 लोकांनी हुतात्म्यांनी प्राणाची आहुती दिले या मुंबईसाठी ना. आणि हे मुंबई का म्हणतात? मुंबई म्हणायला पाहिजे, ही मराठी माणसाची आहे, या महाराष्ट्राची आहे. आणि हे सदावर्ते हे वारंवार इथे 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 येऊन मराठी माणसं चितवणार का? मी खपून घेणार नाही. आणि तमाम तमाम महाराष्ट्री लोक आहेत, मराठी लोक आहेत, हे खपून घेणार, हे वारंवार अशा वेळी चितवणी करणार. अहो, मी एक सामान्य कार्यकर्ता, मला कुठल्या जाती धर्मात मला विरोध नाहीये. मी यांच्या वक्तावर मला यांचा एवढा राग येतोय तर सामान्य नागरिकांना किती येईल?
5 तारखेला मोर्चा आहे मराठी माणसा, सगळ्या मराठी माणसं एकत्र येणार, काय सांगाल, तुम्ही जाणार का?
नक्की आम्ही मराठी म्हणून आम्ही या मोर्चाला जाणार आहे, आम्ही सर्व जाणार आहे. माझ्या भावांना मी आमंत्रण करणार आहे. मला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करायची आहे, साहेब या लोकांनी तुम्हाला मतदान केलं, मराठी माणसांना मतदान केलं, तुम्ही निवडून आले, पण साहेब तुम्ही तुमचं हे जे ती भाषा तुम्ही लादणार का? हाच मोठा प्रश्न आहे. साहेब तुम्ही सामान्य जनतेचा विचार करावा आणि ही जी त्रिभाषा जे जे GR आणलंय हे ताबडतोब रद्द करून मराठी भाषेला मान सन्मान दिलाच पाहिजे. आणि सदावर्ते जे आहेत हे चिता कोण भाषण करतायत, नागरिकांना उचकवतायत आणि एखादं सदावर्तेने उचकवलं आणि एखाद्या कुठल्या कार्यकर्त्यांनी वेगळा निर्णय घेतला तो बिचार तो कार्यकर्त्याचं नुकसान होणार आहे, सदावर्ते काय जाणार नाहीये.
असं देखील म्हणतात की सदावर्ते कुठल्या तरी ऐकून किंवा कोणाची तरी भाषा बोलतात, असे काही लोक सदावर्तेंवर टीका करतात, तुमचं काय म्हणणं आहे?
साहजिक आहे, सदावर्तेने कोणतं चालवत असेल, ऐकलं का? आणि सदावर्ते माणसाचं ऐकत नाही तर गाढवाचं ऐकतात. गुणाचा आम्ही तर गाढव आणलेला आहे. कुठे गेला गाढव? ए बाबा, ए सांग बाबा सदावर्तेना जरा काहीतरी होते. ए बाबा, ए सांग जरा मराठी माणसं मान सन्मान ठेवायला. बाबा ए गाढव सांग सदावर्तेला. ए ए मॅक्स, ए मॅक्स, अरे सांग त्या कोणावर सांगा, सांगा जरा काहीतरी.
मॅक्स
ए बाबा सांग त्याला सदावर्ते जरा काहीतरी, मराठी माणसं अपमान करू नको, आमच्या माय माऊली अपमान करू नको, एवढंच तुम्हाला सांगतोय, बाकी काही नाही. ऐकलं का? येत्या काळात साधू साहेब तुम्ही त्या ठाण्यामध्ये पाऊल ठेवून दाखवा. आज संगम
मुंबईमध्ये मराठी माणसांची संख्या कुठेतरी कमी होत चाललेली आहे. मुंबई मावचा माणूस मराठी माणूस बदलापूर अंबरनाथ या ठिकाणी चाललाय, मराठी शाळेचा तुटवडा आहे, त्याच्याकडे न बघता केवळ भाषेवर तुम्ही वाद करताय का असं काही लोकांचं म्हणणं आहे.
नाही, आम्हाला भाषेचा वाद आम्हाला कुठल्या भाषेचा वावडं नाहीये, भाषा प्रत्येक आहे, पण एक ती आमच्या सक्ती नसावी. बघा, मी पण शाळेमध्ये गेलो, आम्हालाही इयत्ता 5वी पासून आम्हाला जे शाळेमध्ये हिंदी होतं, पण आता काय केलंय, आता काय केलंय, सर्वांना पहिलीपासून चालू केलंय. किती योग्य आहे? या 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 अशा पद्धती आम्हाला लादणं हे योग्य नाहीये. आणि ज्यासमोर त्यांनी ते आम्हाला ते लादण्याचा प्रयत्न करतायत त्यांना आम्ही विरोधच करतोय. पण मला सदावर्तेंना एवढं नम्र विनंती करायची आहे, अशा प्रकारे वागू नका आणि जे कार्यकर्ता त्यांचे मन दुखवू नका.
एवढंच त्यांना सांगतोय.
असं देखील म्हणलं जातं की दोन भावांचं राजकीय अस्तित्व, असे काही लोक चर्चा करतात. काल माध्यमावर डिबेटवर बघितलं की दोन भावांचं अस्तित्व संपत चाललंय म्हणून दोन भावांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे, असं काही लोक चर्चा करतात. तुमचं काय म्हणणं आहे?
बघ, हा तो त्याचा प्रश्न. मी एक समाजसेवक आहे आणि मला समाजामध्ये वादविवाद होऊ नये, समाजामध्ये तेढ होऊ नये यासाठी माझा प्रयत्न असेल आणि म्हणून मी आज इथं आलेलो आहे की सदावर्ते जे आहे समाजामध्ये तेढ निर्माण करताय आणि सदावर्तेवरती गुन्हा दाखल व्हावा आणि यासाठी आम्ही इथं आज आलेलो आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की
दादा माझा पण आहे.
या ठिकाणी पाहू शकतो की गुणरत्न सदावर्ते यांचा हे जो आहे तो या ठिकाणी जो आहे तो हे जे आहे ते बॅनर या ठिकाणी जे आहे ते लावण्यात आलेलं आहे.
त्यांच्या ह्याला
अमित बरोबर मीडिया, ठाणे.